तर राम राम मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला शुभ सकाळ. तुम्हाला सकाळ सकाळ वाटत असेल की हे येडं कुठं चाललंय, आता आपल्याला स्प्लेंडरचे व्हिडिओ वगैरे दाखवते, तर तसं काय नाही. आपण चाललो होतो आपल्या मित्रांना घेऊन शिवराज्य आपल्या धाकल्या धनींच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर. आपल्याला घाटात लालपरी वगैरे दिसली. लालपरी म्हणल्यावर विषयच नाही तिथं. त्यानंतर आपण घाट क्रॉस केल्यानंतर सकाळ सकाळ काय हॉटेल वगैरे भेटत नाहीत आपल्याला नाश्ता वगैरेसाठी. आपल्या नशिबाने एक भेटलं आपल्याला हॉटेल. त्याच्यानंतर आपले जे आपल्या घाटात आपल्याला क्रॉस वगैरे करून जे मित्र रायगडावर चालले होते, आपण सगळे मिळून हॉटेलवर नाश्ता वगैरे करण्यासाठी आलो, कारण की पुढं हॉटेल वगैरे काही जास्त नाही येतं, त्यामुळं सगळ्यांनी नाश्ता वगैरे इथंच करून घेतला निजामपूरमध्ये. आणि या मोहिमेला जायचं म्हणल्यावर तारांबळ तर सकाळ सकाळ लवकर होणारच. मग आपली मोहीम असते रायगड स्वच्छता मोहीम, आपण रणझुंजार ग्रुप थ्रू गेलो होतो. तर मग आपण आपला रायगड वगैरे मस्ती मजाकमध्ये वर गेलो. त्याच्यानंतर तुमचाही टाईम वेस्ट न करता आपण पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ज्या कार्याची उत्सुकता होती त्याच्यासाठी आपण गेलो होतो पूर्वतयारी बघायला डायरेक्ट नगरखान्याच्या दारासमोर, की ॲक्च्युली का पूर्ण तयारी कशी चालू आहे, काय कसं सजावट चालू आहे, काय सगळ्यांना जास्त करून उत्सुकता असतेच. तर सगळं आपलं त्यानंतर आपण मोहिमेसाठी गेलो. गड वगैरे स्वच्छता झाल्यानंतर डायरेक्ट आपण रात्री कार्यक्रम बघायसाठी आलो की कार्यक्रम असतात काय, कार्यक्रम कसे असतात, इथं पोवाडे वगैरे चालू असतात. सगळ्या मुलांनी उत्साह वगैरे साजरा केला. म्हणजे ज्यांचा आपण मग एक मज्जा असते, एक उत्साह बघायची कशी काय. त्यानंतर आपला दुसरा कार्यक्रम झाला आई शिरकाई देवीचं जागरण गोंधळ. जागरण गोंधळ झाल्यानंतर आपण गेलो झोप काढण्यासाठी. झोप काढल्यानंतर सकाळ सकाळ आपण उठून लवकर बारा टाकीवर आलो आपल्या रायगडाचा. तुम्ही जर बघू शकता सकाळ सकाळचं दृश्य किती छान दिसते. त्यानंतर आपण जगदीश्वराचं दर्शन वगैरे घेऊन आलो. तर त्याच्यानंतर इथं कार्यक्रम वगैरे सुरू झाला होता, ढोल ताशे वगैरे वाजत होते, एकदम मस्त, खूप भारी वाटत होतं. तुम्ही पण एकदा रायगडावर या, आमच्या मोहिमेत जॉईन वगैरे व्हा, तुम्हालाही खूप मस्त वाटेल. त्या आपण आता बघू शकता तुम्ही कसं होतं. याच्यानंतर आपल्या धाकल्या धनींची जी पालखी वगैरे चालली होती, सगळ्यांनी उत्साहात घोषणा वगैरे देऊन सगळ्यांच्या मनातून एक अंगावर काटा आला होता की खरंच काहीतरी केले आपल्यासाठी त्यांनी, खूप काही केले, काहीतरी नाही तर खूप काही केले असते आहे, त्याच्यामुळेच आपण आहोत. आणि त्यांची पण जे आपण राज्याभिषेक सोहळा जो बोलतोय तो तो इतक्या उत्साहात साजरा होतोय, खूप आनंद वाटतोय एकरित्या. आणि त्यांची तुम्ही पालखी वगैरे बोलता तर पहिल्यांदा आपल्याला ते शिवाजी महाराजांच्या स्मारकापुढे जाणार, तिथून पुढं नगरखान्यावर जाणार. नगरखान्यात त्यांची आपल्या छत्रपतींच्या समोर त्यांचं जे आपण त्यांची अरेंजमेंट केलेली आहे बसण्याची वगैरे सिंहासनाची वगैरे, तर तिथं त्यांचं होणार. मग आता आपल्या मेन कार्य म्हणजे आपल्या मोहिमेचं जर आपण जनजागृती वगैरे करत होतो की म्हणजे खरंच आपण जर तुम्ही जर बघितलं तर आपले विशाल दादा वगैरे जे बॅनर्स वगैरे घेऊन आपण जे करतोय ते एक एकरित्या बरोबर आहे की आपण रायगडावर येतो काय करतो किंवा कुठलाही गड असो आपण त्याच्यावर कचरा वगैरे करायला पाहिजे की नाही पाहिजे हे आपल्या एकदा मनाला विचारून बघा. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं खूप जल्लोषात उत्साह वगैरे चालू. आता नगरखान्यापुढचं दृश्य बघितलं तर खरंच खूप थरारक, अंगावर काटा येणारं असं ढोल पथकाच्या आवाजावर आपलं हे चालू होतं. त्याच्यानंतर आपल्या शंभूराजांच्या म्हणजेच धाकल्या धनींचं जे आपलं हे राहते पालखीतून त्यांना सिंहासनाकडे घेऊन जात आहेत. राज्याभिषेक सोहळ्याचा त्यांचा आवर्जून आपला सण वगैरे खूप उत्साहात साजरी होत आहे. आणि आता इथून वर गेल्यानंतर त्यांना सिंहासनावर वगैरे बसवतात. त्याच्यानंतर आता तुम्ही बघवली तर एकदम उत्तमरित्या अशी सजावट वगैरे केलेली. कसं म्हणजे छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा इतक्या सुंदररित्या साजरा होतो हे बघून खूप भारी वाटते मला. तर आता अशा प्रकारे आपण उत्सव साजरा करून निघालेलो आहोत घरच्या वाटाने, कारण की आपल्याला उद्या सकाळी परत जॉबला जायचं आहे. अशा मुमेंट एन्जॉय करायच्या म्हणल्या तर आपल्याला जॉबला जावंच लागणार. तर thank you so much, bye bye.
तर नमस्कार मित्रांनो, मी आदी दवणे, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आदी दवणे ब्लॉग्सवर. Subscribe केलं नसेल तर पहिल्यांदा Subscribe वगैरे करून घ्या. तुम्हाला आपले ब्लॉग्स वगैरे आवडत असतील तर नक्की आपल्याला आपल्या चॅनलला Subscribe वगैरे करून घ्या.